तुम्ही लोकांना तिकीट खरेदी करून लॉटरी जिंकताना पाहिलं असेल, पण जेव्हा नशीब माणसाला साथ देते तेव्हा तिकीट नाही काढताही माणूस रातोरात करोडपती होऊ शकतो. असाच प्रकार चेक रिपब्लिकच्या बोहेमियन प्रदेशात पाहायला मिळाला. येथे एक महिला तिची तब्येत सुधारण्यासाठी मॉर्निंग वॉकसाठी गेली होती. मात्र या वॉकमुळे तिची आर्थिक स्थितीही सुधारली. प्रत्यक्षात महिलेला रस्त्याच्या कडेला पुरलेला ऐतिहासिक खजिना सापडला. ही घटना कुटना होरा शहरात घडली, जिथे मुलीकडे दोन हजार एकशे पन्नास हून अधिक चांदीची नाणी सापडली. झेक अकॅडमी ऑफ सायन्सेसच्या पुरातत्व संस्थेने या घटनेनंतर एक प्रकाशन जारी केले आणि त्याला दशकात एकदाच होणारा शोध म्हटले. तज्ज्ञांच्या मते ही चांदीची नाणी मध्ययुगात एक हजार पंच्याऐंशी ते एक हजार एकशे सातच्या दरम्यान काढण्यात आली होती. ही नाणी प्रागमध्ये बनवून बोहेमियामध्ये आयात करण्यात आल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. इन्स्टिट्यूट ऑफ आर्किओलॉजीने सांगितले की ही नाणी मिश्रधातूपासून बनवलेली होती, ज्यामध्ये चांदीशिवाय तांबे, शिसे आणि ट्रेस धातूंचे मिश्रण होते. हा खजिना चिनी भांड्यांमध्ये लपविला होता, ज्याचे काही अवशेष सापडले आहेत. पुरातत्वशास्त्रज्ञ फिलिप वेलिन्स्की यांनी सांगितले की मध्ययुगात राजकीय अस्थिरता असताना हा खजिना दडला असावा. तेव्हा मारामारी आणि लुटालूट हे सर्रास व्हायचे. तज्ज्ञ म्हणतात की या प्राचीन नाण्यांचे मूल्य त्यावेळी अकल्पनीय होते. त्याची तुलना त्यावेळच्या जॅकपॉटमध्ये दहा लाख रुपये जिंकण्याशी करता येईल, पण आजही त्याची किंमत करोडो रुपये आहे. सध्या इतिहासकारांनी नाण्यांवर प्रक्रिया सुरू केली आहे. यावरील तपास पूर्ण झाल्यानंतर पुढील वर्षी ते प्रदर्शनात मांडण्याचे नियोजन आहे. ते नंतर बोली लावून विकले जाण्याचीही शक्यता आहे.